विरार पूर्वच्या भागातून शिरसाट अंबाडी असा महामार्गावर गेला आहे. या महामार्गावरून दररोज मोठमोठ्या प्रमाणात वाहनाची वर्दळ असते. मात्र ह्या रस्त्यावर अरुंद असल्याने या महामार्गावर सातत्याने घटना घडू लागल्या आहेत. मंगळवारी दुपारी एकच्या सुमारास अज्ञात रिक्षा चालक सीएनजी भरण्यासाठी पारोल या ठिकाणी निघाला होता. या दरम्यान पाठीमागून येणारा भरधाव वेगाने ट्रकने जोरदार धडक दिल्याने तिथे भीषण अपघात घडला आहे. या अपघातात रिक्षाचा चेंदामेंदा झाला असून या ठिकाणी रिक्षा चालक गंभीर जखमी झाला आहे. या रिक्षा चालकाला स्थानिकांनी तातडीने सात सातिवली येथे उपचारासाठी दाखल केला आहे. या दरम्यान अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला असून याचा शोध मांडवी पोलीस घेत आहे. सातत्याने ह्या महामार्गावर अपघाताची घटना घडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, news junction T V, Virar.
काय नाव तुमचं?
माझं नाव रोमा विश्वास. मी राहते वाकोला सांताक्रूजला. आम्ही वाड्याला जात होतो, तर इथे आम्ही इथून जाताना अचानक तो तो ट्रक जो आहे त्याने एकदम अचानक आपटला. जोरात एवढा इम्पॅक्ट झाला त्याचा, दोनदा आपटला, एकदा मागच्या बाजूला आणि सेकंडदा पुढच्या बाजूला. काच पूर्ण तुटून माझ्या अंगावर पूर्ण गाडीत काच आहे. मला खरचटलं आणि मुका मार लागला.
हा, बोला ना. काय झालं हो इथं?
एक रिक्षावाला पण
नवीन माणसाला मुश्किल गाव सामोरं जावं लागतं.
हा, त्याच्यात आता बघितलं की एक रिक्षावाला पण त्याच्यात हे दाबले गेले पूर्ण, तर जखमी पण झालेले आहे.
काय चाललं समजत नाही मला. हे आयसरवाले बी आयसर हा हा.
पण ड्रायव्हर पळून गेला. मला काहीच नोंद होतं तेव्हा खूप मुश्किलने आम्ही गाडी थांबवली, कारण गाडी राईटला त्यांनी एवढं धक्कलं की आम्ही त्याच्यात ह्याच्या शेतीत जाऊन गाडी पडली असती.
नाही साहेब, तुम्ही पण.
म्हणून ड्रायव्हरने खूप जोरात ब्रेक दाबली, त्याच्यामुळे टायर पण पंक्चर झालं आणि तुम्ही बघू शकता गाडी पूर्ण डॅमेज झाली आहे आणि गाडी म्हणजे एकदम नवीन आहे.